हे बघ, इंडोनेशिया स्लम काय केलंय ना. परदेशातील लोकांकडे ना विजन असतं, आपल्याकडे ती दूरदृष्टी कोणालाच नाही.
खरंय तुझं. आता मला सांग, हा फोटो कुठला आहे?
ब्राझील फावेला, आफ्रिका.
नाही ग, नेतिवली टेकडी, मुक्काम पोस्ट kalyan dombivali.
मग?
राजूदादांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून काम करून घेतलंय हे. तुला सांगू का, राजूदादा म्हणजे फक्त स्वतःचं घर रंगवून दिवाळी साजरा करणारा माणूस नाहीये. दिवाळी सगळ्यांची तर उत्सव पण सगळ्यांचा, हे मानणारा दादा आहे तो.
सुसंस्कृत राजकारणासाठी 20 नोव्हेंबरला क्रमांक 2 वरील मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून प्रमोद उर्फ राजू रतन पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणूया.